अमळनेर तालुक्यातील खरीप हंगाम 2025 दरम्यान विहित मुदतीत ई पीक नोंद न झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने ऑफलाईन पीक पाहणीची सुविधा उपलब्ध करून दिली असून याबाबत शेतकऱ्यांनी तात्काळ अर्ज सादर करावेत असे आवाहन तहसीलदारांमार्फत करण्यात आले आहे. 14 डिसेंबर 2025 अन्वये ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने ई पीक नोंद करणे शक्य झालेले नाही, त्यांच्यासाठी ऑफलाईन पीक पाहणीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत संबंधित शेतकऱ्यांनी आपल्या गावातील ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे आवश्यक कागदपत्रांसह ऑफलाईन पीक पाहणीचा अर्ज सादर करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांकडून अर्ज स्वीकारण्याची मुदत 17 ते 24 डिसेंबर 2025 अशी आहे. त्यानंतर ग्रामस्तरीय समितीकडून 25 डिसेंबर 2025 ते 7 जानेवारी 2026 या कालावधीत प्रत्यक्ष स्थळ पाहणी करण्यात येणार आहे. स्थळ पाहणीचे अहवाल 8 ते 12 जानेवारी 2026 दरम्यान उपविभागीय स्तरीय समितीकडे सादर करण्यात येतील. पुढे हे अहवाल 13 ते 15 जानेवारी 2026 या कालावधीत जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात येणार आहेत. ऑफलाईन पीक पाहणी नोंद पूर्ण झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांना शासनाच्या विविध कृषी योजना, अनुदान, नुकसान भरपाई व इतर मदतीचा लाभ मिळणे सुलभ होणार आहे. त्यामुळे खरीप हंगाम 2025 मध्ये ई पीक नोंद राहिलेल्या सर्व पात्र शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा व दिलेल्या मुदतीत अर्ज सादर करून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी केले आहे. अमळनेर तालुक्यातील जानवे येथील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि मंगरूळ उपकेंद्रातर्फे चिमनपुरी पिंपळे खुर्द गावात किशोरवयीन मुलांचे व महिलांचे हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. तालुका आरोग्य अधिकारी गिरीश गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. यासाठी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय रनालकर, डॉक्टर रिया शिसोदे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर हेमंत कदम, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आकाश माळी, आरोग्य सहाय्यक युवराज पाटील, आरोग्य सेवक CM Patil, आरोग्य सेविका रेखा परदेशी, प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच वर्षा युवराज पाटील, उपसरपंच मीना पाटील व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
पुणे येथील Doctor DY. Patil School of MCA येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेल्या अमळनेरच्या प्राध्यापिका किरण सूर्यवंशी पवार लिखित डीप लर्निंग या पुस्तकाचे प्रकाशन नुकतेच करण्यात आले. संगणकशास्त्र आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील पदवी व पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त असून प्रकाशन अजिंक्य DY. Patil group of कॉलेजेसचे उपाध्यक्ष डॉक्टर EB. Khedkar यांच्या हस्ते झाले. पुस्तक पूर्ण करण्यासाठी प्राध्यापक दशरथ, प्राध्यापिका सपना आणि प्राध्यापिका स्वाती यांचे मोलाचे तांत्रिक सहकार्य लाभले. विशेष म्हणजे हे पुस्तक जागतिक स्तरावर ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर ऑनलाईन विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. प्राध्यापिका किरण सूर्यवंशी पवार यांचे प्राथमिक शिक्षण मुडी प्रगणे डांगरी येथील शाळेत झाले आहे. प्राध्यापिका किरण या मुडी येथील जितेंद्र भिकनराव सूर्यवंशी यांच्या कन्या आहेत, तर शेखर पवार यांच्या त्या अर्धांगिनी आहेत. त्यांच्या या यशाबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अमळनेर ग्रामीण रुग्णालय, राष्ट्र विकास बहुउद्देशीय संस्था व टॅक्सी युनियन यांच्या संयुक्त विद्यमाने टॅक्सी स्टँडवर HIV AIDS जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी समुपदेशक अश्वमेध पाटील यांनी मार्गदर्शन केले. अमळनेर टॅक्सी मेन्स युनियन अध्यक्ष, उपाध्यक्ष व टॅक्सी चालक उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील कळंबू येथून शेतात कामासाठी गेलेली 15 वर्षीय तरुणी बेपत्ता झाली आहे. सदर मुलगी 16 डिसेंबर रोजी सकाळी आईसोबत कापूस वेचण्यासाठी शेतात गेली होती. या प्रकरणी मारवड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. अमळनेर बाजारपेठेतील चार दुकानांचे शटर व पत्रे उचकावून दुकानातील सुमारे 54,500 रुपयांचे साहित्य अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना 17 डिसेंबर रोजी रात्री ते 18 रोजी पहाटे घडली. अब्दुल अजीज मन्यार, राहणार जळोद, याचे अमळनेर शहरात गुरुनानक शॉपिंग सेंटरमध्ये रिगल मोबाईलचे दुकान असून पैशांची पेटी व मोबाईल ॲसेसरीज असे 17 हजारांचे साहित्य चोरी झाले असून सुरेश बठेजा यांचे दुर्गा टी डेपो देखील चोरट्यांनी फोडले. त्यातून सिगारेट पाकिटे व रोख 2000 रुपये चोरून नेल्याचे समजले. तसेच मळीवाड्यातील भूषण भाईदास महाजन यांच्या दुकानातून जुनी बडोदा बँकेजवळील मयूर मोबाईलमधून 5500 रुपये किमतीचे मोबाईल साहित्य व मोबाईल असे साहित्य चोरीस गेल्याचे दिसून आले. त्याचसोबत सना इलेक्ट्रॉनिक्स, गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स, PG tailors आदी दुकाने देखील फुटली आहेत. अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, गणेश पाटील, प्रशांत पाटील, उज्ज्वल मस्के, विनोद संदानशिव, उदय बोरसे यांनी भेट देऊन पंचनामे केले. दरम्यान चोरटा CCTV फुटेजमध्ये दिसून आला आहे. LCB police देखील चौकशीसाठी अमळनेरात आले आहेत. दरम्यान पोलीस अधिक तपास करीत आहेत.